नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. Manoj Jarange Patil एक असं नाव ज्या नावाभोवती सध्या महाराष्ट्राचं राजकारण आणि समाजकारण सगळंच फिरतंय. Patil Khade To Sarkar Se Bade या घोषणा त्यांच्या समर्थकांकडून आपल्याला नेहमी ऐकायला मिळतात. मोठमोठे नेते, सरकार, प्रशासन सगळे जरांगेंसमोर नम्र होतात. कारण काय, तर त्यांच्या प्रामाणिकपणातली ताकद आणि समाजाप्रती असलेलं त्यांचं प्रेम. भूतकाळात असे अनेक प्रसंग घडलेत जेव्हा सरकारला झुकावं लागलं, प्रशासनाला निर्णय बदलावे लागले आणि नेत्यांना भूमिका सोडून माघार घ्यावी लागली. तेव्हा जरांगे खडे तो सरकार से बडे हे वाक्य खरं ठरताना दिसतं. आज आपण अशाच काही किस्स्यांचा आढावा घेणार आहोत जिथे जरांगे यांच्या आंदोलनासमोर सरकारला थांबावं लागलं आणि राजकारणालाही दिशा बदलावी लागली. ते सर्व प्रसंग जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. Manoj Jarange Patil लाखो मराठ्यांसहित मुंबईत पोहोचलेत. त्यांच्या मुंबईतील आंदोलनामुळे सरकारचा आणि प्रशासनाचा चांगलाच गोंधळ झालाय. याच आंदोलनातला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. त्यात मराठा आंदोलकांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची सुरू असल्याचं दिसतंय. त्यात आंदोलक पोलिसांच्या सूचनांकडे दुर्लक्ष करतायत असं जाणवतंय. त्यावर पोलिसांनी उपाय म्हणून त्या आंदोलकांना ताब्यात न घेता, कायदेशीर कारवाई न करता थेट मनोज जरांगे पाटलांना व्हिडिओ कॉल केल्याचं दिसतंय आणि जरांगेंना व्हिडिओ कॉल केल्यानंतर आंदोलकही शांत झाल्याचं दिसतंय. या प्रसंगातून एक गोष्ट अधोरेखित होते की पोलिसांनीही आंदोलकांना नियंत्रणात आणण्यासाठी कायद्याचा आधार घेण्याऐवजी जरांगेंचाच आधार घेतला. हा झाला आताचा प्रसंग, पण भूतकाळातले असे कित्येक प्रसंग आहेत ज्यातून जरांगेंची ताकद समजते. जेव्हा जेव्हा जरांगेंचं आंदोलन सुरू होतं तेव्हा तेव्हा राज्यातले मोठमोठे नेते त्यांच्या समोर नमतात. तो नेता मराठा असो किंवा इतर कोणी, त्यांना जरांगेंना पाठिंबा द्यावाच लागतो. इतकंच काय, तर ज्या धनंजय मुंडेंविरोधात जरांगे उघड उघड बोलतात ते मुंडेही जरांगेंना प्रत्युत्तर देणं टाळतात. खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना जरांगे फैलावर घेतात तेव्हा फडणवीस स्वतः जरांगेंवर टीका करणं टाळतात. आता तर चित्र असं आहे की भाजपचे जे नेते जरांगेंवर टीका करत होते त्यांचीही बोली सध्या नरमलेली दिसते. 2023 मध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन राज्यभर गाजलं तेव्हा शरद पवारांपासून ते उद्धव ठाकरेंपर्यंत ते राज ठाकरेंपर्यंत सर्वांनीच अंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंची भेट घेतली, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. सरकारही वेळोवेळी अंतरवालीत जाऊन जरांगेंच्या भेटीगाठी घेत होतं. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वतः अंतरवालीत जाऊन जरांगेंचं उपोषण सोडवलं होतं. महाराष्ट्राचं सरकार तेव्हा जरांगेंसमोर पूर्णपणे झुकलं होतं, हे अख्ख्या महाराष्ट्रानं अनुभवलंय. इतकंच नाही तर स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या नेतृत्वात त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. बच्चू कडू यांनी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. राज्यातले अनेक ओबीसी नेते होते ज्यांनी मनोज जरांगेंच्या विरुद्ध ब्र शब्दही उच्चारला नाही. त्यांच्या मागण्यांना मान्य करत सरकारकडे जरांगेंच्या मागण्यांवर कशा पद्धतीने तोडगा काढता येईल अशी भूमिका राज्यातल्या अनेक ओबीसी नेत्यांनी घेतल्याचं दिसून आलं. एवढंच नाही तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण सुद्धा मनोज जरांगे पाटलांनीच लावून धरलं होतं.
मनोज जरांगे पाटलांमुळे सरकारलाही त्या प्रकरणाची दखल घ्यावी लागली. ते प्रकरण फक्त मराठवाड्यात नाही तर महाराष्ट्रात गाजलं आणि मनोज जरांगे पाटलांनी घेतलेल्या तीव्र भूमिकेमुळेच धनंजय मुंडेंना राजीनामा सुद्धा द्यावा लागला. तेव्हा जरांगेंची ताकद किती आणि जरांगेंसमोर सरकारला वेळोवेळी नमावं लागतं ही गोष्ट पुन्हा एकदा सिद्ध झाली. 2024ची लोकसभा निवडणूक पार पडली. बीड लोकसभेचा निकाल रात्री 11 वाजता लागला आणि त्याच रात्री नव्याने निवडून आलेले खासदार बजरंग सोनवणे हे स्वतःच्या पक्षाच्या प्रमुखांकडे न जाता अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतात, त्यांच्या पाया पडतात आणि त्यांचा सत्कारही करतात आणि विजयासाठी आभारही मानतात. इतकंच नाही तर बीडमधलेच आमदार सुरेश धस असू द्या किंवा मग संदीप क्षीरसागर असू द्या, या सर्वच नेत्यांना मनोज जरांगे पाटलांसमोर झुकावं लागतं. संदीप क्षीरसागर तर सार्वजनिक मंचांवर जरांगेंच्या पाया पडतात, तर सुरेश धस मनोज जरांगे पाटलांना समाजाचं दैवत म्हणून संबोधतात. आणि अगदी आताच मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाला अजितदादा पवार गटाचे आमदार विजयसिंग पंडित आणि प्रकाश सोळंके यांनी पाठिंबा दिलाय. तर धाराशिवचे उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार किशोर पाटील यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. अर्थात काय तर जरांगेंनी स्वतःची एक अशी प्रतिमा निर्माण केली आहे ज्यामुळे प्रत्येक राजकारणी, प्रत्येक नेता, प्रत्येक सरकार, शासन, प्रशासन हे जरांगेंच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये चर्चा झाल्या की जरांगेंचा प्रभाव कमी झाला, पण जरांगेंनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्या समाजाच्या ताकदीमुळे सरकारला, प्रशासनाला आणि राजकारण्यांना जरांगेंसमोर झुकावंच लागतं. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.